औरगाच्या सावंगी मेघे येथील एमबीबीएस द्वितीय वर्षाला शिकणारी पूजा रजाणी नामे विद्यार्थिनीने मेडिकल कॉलेजच्या आवारातील बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी घेत आत्महत्या केली त्यामुळे मेडिकलच्या क्षेत्रात खळबळ निर्माण झाली आहे मेडिकल कॉलेज प्रशासनाने विद्यार्थिनीने मानसिक तणावातून आत्महत्या केल्याचं म्हटलं आहे तर विद्यार्थिनीच्या आईवडिलांनी व्यवस्थापनावर ताशेरे ओढत फी भरल्याशिवाय परीक्षेला बसता येणार नाही असे कारण पुढे करून विद्यार्थिनीला परीक्षेपासून वंचित ठेवल्याचा आरोप मुलीच्या आई व मामा यांनी केला आहे हे कमी जिंदगी में समज नाही पाहिजे मा बाप क्या एम्बिशन का बच्ची का डॉक्टर बनना है एक एक करोड रुपये फीस है आप लोग भी दिए ना दे रहे ना सर आखिर में उसको प्रेशर है सर डिप्रेशन वाली बच्ची को मैं कैसे हॉस्टल में रखूंगा बेचारी रोज सुबह साढ़े छः बजे निकलती थी वहाँ से डेढ़ घंटा ट्रैवल करके यहाँ पहुँचती थी, थी और उसमें भी लैपटॉप पर पढ़ते हुए आती थी, थी आप ड्राइवर का स्टेटमेंट देख लो तो ड्राइवर ने इनको दिया इन्होंने एक सवाल पूछा कि फोन पर बात करते हुए ड्राइवर थी थी। ने एक ही चीज बताई कि है ना वो सिर्फ स्टूडेंट ना की अगर बच्ची होती और उसके थोड़ा तो क्या होता बताओ आपको देखना मैं मान नहीं सर मैंने मैंने आज मैंने मैंने आज ललित सर को फोन किया ललित सर ने सर आपको मैंने फोन किया उसके बाद में जब आपने फ़ोन नहीं उठाया तो मैंने समीर सर को फ़ोन किया मैंने बताया सर वो डिप्रेशन में है बच्चे बड़ी परेशान है उसको देखो आप बोले अटेंडेंस का सर कुछ नहीं हो सकता क्या उसने यहाँ पर डिप्रेशन की टैबलेट ओ में ली थी क्या आके हमने कहा हमने सर उसके बाद ही पूरा इंसिडेंट हुआ है घोड़ा तो सोच समीर सर की समर्थ समर्थ सर ये क्या है सर ये आज सर आप इतना बोल रहे हो लेकिन एक हमारे तरफ से पेरेंट्स इंस्टिटेड देखो सर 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 वो वहाँ जो लेटे पड़े ना उसके पापा इंडियो की मेरी खुद इंडियो क्लास हो चुकी है हम यहाँ पर खड़े हैं सर बताइए क्या प्रेशर हो है बच्चों के ऊपर सर क्या होगा सर मेरी मेरी बच्ची दे दो सर सर मेरी बच्ची दे दो मेरी बच्ची दे दो मैं आपके पैर पढ़ लूंगा आके, मेरी बच्ची दे दो वापिस वैद्यकीय महाविद्यालय शिकनारी पूजा नावाची विद्यार्थिनी होती ती द्वितीय वर्षाला होती ती गई दिवसपासन आम महतिनुसार डिप्रेशनसारख्या मानसिक आजाराने ग्रस्त होती आणि तिच्या संदर्भातच ती ग्रस्त याच्यामध्येच कदाचित तिने व्यक्तीवरनं आत्महत्या केली पण कोणी पडताना पाहिलं नाही आवाज झाला म्हणून तिथल्या लोकांनी जेव्हा वळून पाहिलं तेव्हा ती मुलगी खालती पडलेली दिसली तिथेच ॲम्ब्युलन्स उभी होती कुठल्या कारणाने आलेली त्या ड्रायव्हरने इमिजिएटली गार्ड आणि काही लोकांच्या मदतीने तिला ॲम्बुलन्समध्ये टाकून आपल्या आकस्मिक विभागात आणलं आणि आप आकस्मिक विभागात तिच्या तातडीने उपचार सुरू झाले पण दुर्दैवाने त्या उपचारांना तिनं प्रतिसाद न दिल्यामुळे तिचा मृत्यू झाला नाही त्या संदर्भात मी पूर्ण माहिती घेतो कारण की त्या कॉलेज प्रशासनामध्ये मी प्रत्यक्ष सहभागी नसल्यामुळे मला त्याची पूर्ण माहिती घ्यावं लागेल पण आम्ही आमच्या अधिष्ठात्यांकडनं त्याची माहिती घेऊ पण आमच्या विद्यापीठाचा जो नियम आहे की पंच्याहत्तर टक्के थेअरीमध्ये आणि ऐंशी टक्के प्रॅक्टिकलमध्ये अटेंडन्स असल्यावर विद्यार्थ्यांना परीक्षेला जो की यूजीसीचा नियम आहे आणि सगळ्या युनिव्हर्सिटी त्या आहेत त्या नियमाचं पालन केलं आमच्या विद्यापीठाचा असा विशेष स्वतःचा काही नियम नाही आहे फक्त विद्यापीठा अनुदान आयोगाने आणि ज्या विविध काउन्सिल्सने सांगितलेले नॉम्स आहे त्या नॉर्म्सला आम्ही त्याचं पालन करतो आणि ते विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रत्येक वर्षीच्या ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये सांगितलं जातं आणि त्या संदर्भातल्या सगळ्या सूचना त्यांना वेळवेळी दिल्या जातात आणि सोबतच सुद्धा त्या सूचना दिल्या जातात हां आता काही विद्यार्थ्यांच्या याच्या संदर्भात आम्ही आत्ताच माननीय आमचे माजी कुलगुरू डॉक्टर बोर्ले सरां त्या सहाय्याने एक उच्चस्तरीय समिती गठीत करून नेमकं काय घडलं आणि भविष्यात विद्यार्थ्यांच्या काय समस्या असते त्याची तातडीने तपासणी करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती आपण गठीत करतो आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून या पूर्ण प्रकरणाची चौकशी आमच्या स्तरावर आम्ही करू पोलीस याची प्रक चौकशी त्यांच्या त्यांच्या स्तरावर करू जिथे जिथे पोलीस प्रशासनाला विद्यापीठाचं सहकार्य संपूर्ण राहील आणि जी दुर्दैवी घटना घडली आहे त्या एका तरुण होतकरू डॉक्टरचा मृत्यू झाला हे अतिशय दुःखद घटना आहे आम्ही त्यांच्या कुटुंबियांशी त्या दुःखद घटनेसोबत त्यांच्या संवेदनामध्ये सहभागी आहोत आणि भविष्यात अशा पद्धतीच्या टोकाच्या भूमिका विद्यार्थ्यांनी घेऊ नये आमच्या इथे अशा पद्धतीच्या विद्यार्थ्यांसाठी गायडन्स सेंटर आहे आपण प्रत्येक असा कुठलाही विद्यार्थी डिप्रेशनमध्ये असेल त्याला संबंधित त्या सेंटरकडे पाठवतो आणि त्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला ते समुपदेशन होऊन त्याचा मार्ग निघण्यासाठी मदत करण्यासाठी ते केंद्रसुद्धा चालू असतं ती मुलगी त्या क्षेत्रात गेली नाही गेली याची माहिती मी संपूर्ण घेतो नुकतेच आले आहेत आणि पालकांच्या दृष्टीने ती अतिशय धक्कादायक अशी घटना असल्यामुळे ते त्या धक्क्यातून अजून सावरलेले नाही आहेत त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला माझंही त्यांच्याशी विशेष बोलणं नाही झालं आणि ते त्या बोलण्याच्या सध्याच्या स्थितीत नाही आपण समजून घेऊ शकतो नाही तेच तिला परीक्षेच्या संदर्भातला तिचं एक टेन्शन होतं त्यामुळेच तिने कदाचित आत्महत्या केली आणि ते डिप्रेशनमध्ये होते ते डिप्रेशनचं कारण आपल्याला माहिती नाही